हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या आहे सतरा जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. तर उद्या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी हिला तिल संकट असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी विधिवत पद्धतीने गणपतीची पूजा आणि व्रत हे केलं जातं. तर या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो म्हणून याला तीळ चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी गणपती बाप्पांसह चंद्रदेवांची सुद्धा पूजा केली जाते. जो व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व संकटे अडथळे दूर होतात आणि त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. तर अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला चतुर्थीचं व्रत हे सतरा जानेवारीला करायचं आहे. चंद्रोदयाची वेळ असणार आहे नऊ वाजून नऊ मिनिटांनी. तर आपल्याला या वेळेमध्ये चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडायचं आहे. जर तुम्ही दिवसभर व्रत केलं आणि संध्याकाळी चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडून दिलं तर तुम्हाला या व्रताचं कोणतंही फळ हे प्राप्त होत नाही. म्हणूनच चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच लावा इथे एक दिवा. त्यामुळे तुमचा शत्रू हा तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्या घरामध्ये हा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे इच्छापूर्ती देवता सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा अधिक पटीने जास्त असतं आणि म्हणूनच या काळात जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं.
जर आपल्या घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, कोणत्याही घरामध्ये महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल किंवा आपला उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री हे संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये अशी काही लोक असतात तर ती आपले शत्रू असतात, पण आपल्या समोर खूप गोड बोलतात, पण आपल्या मागे जाऊन ते आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात. तर अशा लोकांमुळे सुद्धा आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे येत असतात. तर असा शत्रूंचा त्रास, शत्रू पीडा, हा शत्रुदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय जर केला तर तुमच्या कुटुंबावर कोणताही वाईट संकट, अडचणी, अडथळे येणार नाहीत. कारण गणपती बाप्पा हे संकटनाशक देवता मानले जातात आणि म्हणून हा उपाय उद्या तुम्हाला करायचा आहे. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. तर आपण हा दिवा यासाठी लावत असतो आणि या दिव्यामुळे जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश हा पसरत असतो. देवासमोर दिवा लावल्यामुळे आपण जो काही उपाय किंवा जी काही सेवा करतो तर ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. तर असा हा एक दिवा आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, तसेच घरामध्ये लक्ष्मीही कायम टिकून राहील आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होतील. कारण आपल्या धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे, जे की ज्ञान आणि सत्याचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो बाप्पांसमोर लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला थोडासा गव्हाचा कणिक मळायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ न घालता हळद घालून हा तुम्हाला दिवा याचा बनवायचा आहे. तर या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला मुठभर तांदूळ अर्पण करायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर या चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत. आता चार वाती लावताना सिंगल वात लावायची नाहीये, तर प्रत्येक साईडला तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. म्हणजे दोन वाती घ्यायच्या आहेत, एकत्र करायच्या आहेत, एका साईडला लावायच्या आहेत आणि अशा तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि या दिवशी तुपाचा दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. आता शुद्ध गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही तेल सुद्धा घालू शकता, पण प्रयत्न करा तूप घालण्याचा. यानंतर काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. थोडेसे पांढरे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत, कारण या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं.
तर तीळ जे आहे तर ते आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत, कारण तीळ जे आहेत तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात. तर या दिवशी या तिळाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे थोडेसे तीळ या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी आणि घरातील गरिबी आणि दारिद्र्य दूर होण्यासाठी आणि कोणतंही संकट, अडचणी, अडथळे कुटुंबावरती येऊ नये यासाठी मनोभावे बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी तो सायंकाळपर्यंत म्हणजे रात्री साडेनऊ वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून जर हा दिवा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा दिवा तुम्ही प्रज्वलित पुन्हा करू शकता. तूप किंवा तेल संपलं तर तुम्ही ते घालून पुन्हा हा दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय उद्या चतुर्थीला करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे आणि हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा खाऊन जातील. जर घरामध्ये तुमच्या सूतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने न करता इतर व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.